अजित पवारांना बारामतीकरांनीच दिलाय सर्वात मोठा दणका. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ अजित पवारांची सभा देखील झाली फेल. अशा अनेक सभा होत आहेत फेल, नेमकं कारण काय? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांनी केला आहे व्हिडिओ ट्विट. नेमका काय आहे तो व्हिडिओ? अजित पवार बारामती दौऱ्यावरती असताना कालच अजित पवारांची बारामतीमध्ये सभा झाली. मात्र या सभेतून लोक निघून जातात आणि अजित पवार बराच वेळ व्हिडिओ केला जातोय. यामध्ये आपण समोर पाहताय की या व्हिडिओमध्ये अजितदादा पवार समोर बोलत आहेत, मात्र लोक निघून जात आहेत, लोक घरी जात आहेत. म्हणजेच सध्या अजित पवारांचं हे लोक पटलेलं नाही आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चोरणं अजित पवारांना महागात पडल्यास दिसतंय. स्वतःचा बालेकिल्ला असणारा बारामती हा मतदारसंघ, याही मतदारसंघात लोकांनी सभेला पाठ फिरवली तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये काय असेल असा विचार सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार सर्वच नेते लागले आहेत. यामुळेच अजित पवारांच्या सभेचा हा व्हिडिओ शरद पवार यांच्याकडे व्हायरल केला आहे. त्यांनी बारामतीकरांची साथ मागितली, परंतु साथ मागता सुजान बारामतीकर जनता भर भाषणातून उठून निघून गेली. बारामतीकरांची साथ लाचार नव्हे तर बारामतीचा विकास करणाऱ्या आदरणीय शरद पवार साहेबांनाच आहे, असं ट्विट सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलं आहे. त्यामुळे आता हा वाद वाढत चालला आहे.